मनात देशभक्तीची ज्योत पेटवणारे साधनाचे संस्थापक संपादक, प्रभावी लेखक, थोर स्वातंत्र्य सेनानी, खरा तो एकची धर्म हा महान संदेश जगाला देणारे sane guruji यांची 24 डिसेंबर 2024 रोजी 125वी जयंती साजरी होतीये.
साने गुरुजींच्या स्मृतीप्रित्यर्थ त्यांच्या काही कविता आज आम्ही सादर करणार आहोत. साने गुरुजींनी धुळे आणि त्रिचनापल्लीच्या तुरुंगवासात असताना लिहिलेल्या या कविता आहेत. चला तर मग या कविता ऐकूयात.
ये रे मला तार, ध्येयहीन कर्महीन शक्तिहीन दीन, घृतहीन मतिहीन पदोपदी क्षीण, मतिमंद निरानंद हृदयी दुर्गंध, नाना बंध नाना छंद नाही सुखकंद, नाही मान नाही स्थान मनावर ताण, मनी घाण जाई प्राण होई ओढा ताण, निराधार हृत सार झालो भूमी भार, डोळ्याधार अनिवार, ये रे मला तार, ये रे मला तार.
दवापरी हळू मदीय मन, विजेपरी विषापरी कठोर सारे जन. तृषा मला क्षुधा मला मदीय कंठ प्राण, कण न मिळे जळ न मिळे मजसी मारित बाण. नयन झरे हृदय भरे कुणाचे पाहू दार, दार लाविती हकलून देती कुणी न मज आधार. अंधार पडे गगन रडे वणवण मी करीत बाळ, तुझ्या दारी आलो तारी करी तू तरी सांभाळ. अंगावरून हात फिरवून घे मला जवळ, डोळे पुशी बोले मशी प्रेमे दे कवळ. निजव गीते रिझव ताप मम सरो, तूही निष्ठुर होशी जरी दूर तरी हा दारी मरो.
मम जीवन हरिमय होऊ दे, हरिमय होवो प्रभुमय होवो, हरीशी मिळून मज जाऊ दे, मम जीवन हरिमय होऊ दे. रुसेन हरीशी हसेन हरीशी हरिभजनी मज रंगू दे, मम जीवन हरिमय होऊ दे. गायीन हरीला ध्यायीन हरीला भवसागर मज लंघू दे, मम जीवन हरिमय होऊ दे. हरिनामाचा पावक साचा अघवन घन मम जळू दे, मम जीवन हरिमय होऊ दे. हेत हरीचे बेत हरीचे सकल कृतीतून दाऊ दे, मम जीवन हरिमय होऊ दे. वेड सुखाचे लागो हरीचे हरीशी मिळून मज जाऊ दे, मम जीवन हरिमय होऊ दे, मम जीवन हरिमय होऊ दे.
मन माझे सुंदर होवो, वरी जाओ हरी गाओ, प्रभुपद कमली रत राहो, मन माझे सुंदर होवो. द्वेष मत्सरा न मिळो अवसर, काम क्रोधा न मिळो अवसर, निष्पाप होऊनी जाओ, मन माझे सुंदर होवो.
प्रेमपूर हृदयात भरू दे, भूतदया हृदयात भरू दे, शमसमता सरिता वाहो, मन माझे सुंदर हो. पावित्र्याचे वातावरण चित्ताभोवती राहो भरून, कुविचार धुलीना येवो, मन माझे सुंदर राहो. आप पर असा न उरो भाव, रंक असो अथवा तो राव, परमात्मा सकळी पाहो, मन माझे सुंदर राहो. धैर्य धरू दे, त्यागा वरू दे, कष्ट संकटा मिठी मारू दे, आलस्य लयाला जाओ, मन माझे सुंदर राहो. आशेचा शुभदीप जळू दे, नैराश्याचे घनतम पळू दे, मनी श्रद्धा अविचल राहो, मन माझे सुंदर हो. सत्याची मज सेवा करू दे, सत्यास्तव मज केवळ जगू दे, सत्यात स्वर्ग मम राहो, मन माझे सुंदर हो. करुनी अहर्निश आटा आटी, ध्येय देव गाठायासाठी, हे प्राण धावुनी जाओ, मन माझे सुंदर हो.
अशाच kavita ऐकण्यासाठी
आमच्या Deepvanti या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.